कंत्राटी वाहन चालकांच्या मानधन व वेतन ठेवले रखडून, कर्मचाऱ्यांच्या समोर अनेक समस्यांना उभारी. बरकत कंपनीतर्फे ठाणे जिल्हा एकशे दोन वाहन चालक यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असून याचा निषेध म्हणून आज वागळे बावीस नंबर सर्कलजवळ निषेध आंदोलन केले. या वाहन चालकांना अतिदुर्गम भागात सामान्य रुग्णांची चोवीस तास सेवा बजावून पण माहे मे दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीसचे मानधन, वेतन, वाहन चालक विमा, गणवेश आणि जिल्हा परिषदेच्या कोणत्याही अटीशर्तीची पूर्तता केली जात नाही आहे. तसेच वाहन चालक यांनी फोन केल्यास त्यांच्याशी उद्धट पद्धतीने वार्ता केली जात असल्याचे कर्मचाऱ्यांनी यावेळी सांगितले. याविषयी वारंवार पत्रव्यवहार करून देखील यावर कोणीही लक्ष देत नसून त्यामुळे आम्हाला कठोर निर्णय घ्यावा लागेल. तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे वेतनाची मागणी केली असता ते बरकत कंपनीचे नाव सांगतात आणि बरकत कंपनीकडे मागणी केली असता जोपर्यंत जिल्हा परिषद पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही वेतन देणार नाही असे उत्तर आम्हाला त्यांच्याकडून मिळते. तर आम्ही कोणाकडे दाद मागावी अशी समस्या कर्मचाऱ्यांना समोर उभी राहिली आहे.
आज हे जेवढे ड्रायव्हर आहेत, हे ड्रायव्हर आहेत अ, जिल्हा परिषद अ, आरोग्य केंद्राचे तेहतीस ड्रायव्हर आहेत. ते अ, जे एकशे दोन नंबरची जी एमर्जन्सी हेल्पलाईन असते ॲम्ब्युलन्सची, ती गावाखेड्यात ज्या महिला असतात, गरोदर महिला झाल्या किंवा लहान मुलं मुलं झाली, त्यांच्यासाठी ती सेवा असते. ते लोक गरोदर महिलांना सेफली तिथून उचलून त्यांना हॉस्पिटलमध्ये त्यांना शिफ्ट करतात, सगळ्या गोष्टी कामं करतात. आज महिलांसाठी आज शासनाने एवढं चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या आहेत. त्याच गर्भवती महिलांना हे पोरं, ही ड्रायव्हर्स लोक सेफली सुरक्षित हॉस्पिटलला पोहोचवतात गावाखेड्यातून. आणि आज त्याच ड्रायव्हर लोकांना आज तीन महिने गेले, त्यांना पगार दिला जात नाहीये. आणि जो पण पगार दिला जातो तोही पगार त्यांना नियमाने जो पंधरा हजार मिळाला पाहिजे शासन किमान वेतनानुसार, तो त्यांना फक्त नऊ हजार पगार दिला जातो. त्यासाठी आम्ही आज इथे आंदोलन केलेलं आहे श्रमजीवी कामगार संघटनेमार्फत.
नमस्कार, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आम्ही कोविड मध्ये पण चोवीस तास सेवा दिलेल्या, आता तर चोवीस तास देतोय, तेव्हा पण दिलेले, न घाबरता न डगमगता. परंतु यांनी पगार आमचा कधी वाढवला नाही आणि आता पगाराची आम्ही मागणी करतोय त्या बरकतवाल्याकडे. बरकतवाला जिल्हा परिषदचं नाव सांगतो, जिल्हा परिषद कंपनीचं नाव सांगते, मग आम्ही जायचं कुठं? मग आज आम्ही इथे बसून राहणार आहे जोपर्यंत आमचा पगार अकाउंटला प्रत्येक मुलाच्या अकाउंटला येणार नाही वाहन चालकांच्या, तोपर्यंत आम्ही इथून अजिबात हलणार नाही. काही करो त्यांना, काही करायचं त्यांना करो, पण आम्ही इथून हलणार नाही.